Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
अमर रहे, अमर रहे ज्ञानेश्वर खाडे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे ज्ञानेश्वर खाडे, अमर रहे. भारत मातेचा सुपुत्र, मांडवे गावचा सुपुत्र, आपल्या प्राणाची आहुती ज्यानं भारताच्या रक्षणार्थ दिली.
वीर जवान ज्ञानेश्वर खाडे अनंतात विलीन, मांडवे इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. मांडवे, तालुका खटाव येथील वीर जवान ज्ञानेश्वर हनुमंत खाडे, वयवर्ष 29, यांना जम्मू काश्मीरमधील कुपवाडा इथं वीरमरण आल्याने खाडे कुटुंबियांसह मांडवे गावात तसेच संपूर्ण माण खटाव तालुक्यात शोककळा पसरली. गुरुवारी मांडवे गावात त्यांचे पार्थिव आल्यानंतर वीर जवान ज्ञानेश्वर खाडे यांना शासकीय इतमामात मानवंदना देऊन त्यांच्या पार्थिवावर रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. खटाव तालुक्यातील मांडवे गावचे पैलवान हनुमंत खाडे यांचे सुपुत्र जवान ज्ञानेश्वर हनुमंत खाडे हे 2016 रोजी 24 मराठा बटालियनमध्ये भरती झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा मांडव इथे, माध्यमिक शिक्षण हुतात्मा परशुराम विद्यालय वडूज, तर महाविद्यालयीन शिक्षण दहिवडी इथं झाले. त्यांना कुस्ती व सांप्रदायिक क्षेत्राची आवड होती. माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षणादरम्यान उत्कृष्ट NCC candidate म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले होते. सध्या ते मराठा बटालियनमधील 41 राष्ट्रीय रायफलमध्ये कार्यरत होते. जम्मू काश्मीर येथील कुपवाडा इथं त्यांना वीरमरण आले. गुरुवार दिनांक 20 रोजी सायंकाळी त्यांच्या कुटुंबाला ते शहीद झाल्याची माहिती समजली. ही माहिती समजताच कुटुंबासह मांडवे गावावर शोककळा पसरली. शहीद जवान ज्ञानेश्वर खाडे यांचा मृतदेह सकाळी श्रीनगरमधून दिल्ली इथे, त्यानंतर दुपारी 4च्या सुमारास पुणे इथं आणण्यात आला. यावेळी पुणे विमानतळावर सन्मान परेड पार पडली. पुणे येथून ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांचा मृतदेह मांडवे इथं त्यांच्या मूळ गावी आणण्यात आला. याप्रसंगी मांडवे गावातील सार्वजनिक मंडळे, ग्रामस्थांनी फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून शहीद जवान ज्ञानेश्वर खाडे यांची अंत्ययात्रा काढली. वीर जवान ज्ञानेश्वर अमर रहेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. मांडवे गावातून निघालेली ही अंत्ययात्रा आंबेमळा वस्ती इथं आली. त्यानंतर शहीद जवान ज्ञानेश्वर खाडे यांना शासकीय इतमामात मानवंदना देण्यात आली आणि रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात त्यांचा अंत्यविधी पार पडला. Bureau report, Lokrashtra.